श्री स्वामी समर्थ. दोन हजार चोवीसच्या नवरात्रीच्या चौथ्या माळेची थोडक्यात माहिती. यंदा नवरात्रीची चौथी माळ ही रविवारी सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी देवीचं रूप जे आहे तर ते कुष्मांडा देवी असणार आहे. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ अशी धारण केलेली आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते, चारही बाजूला अंधकार होता, तेव्हा आपल्या स्मितहास्याने ब्रह्मांडाची स्थापना जिने केली ती कुष्मांडा देवी. हिला आद्यशक्ती असेही म्हणतात. देवीचे निवासस्थान सूर्यमंडल आहे. या देवीच्या पूजेमुळे भक्त असाध्य आजारातून बरा होतो, त्याला यश, कीर्ती, आरोग्य मिळते. नवरात्रीच्या चौथ्या दिवसाचा रंग आहे नारंगी. या दिवसाचा नैवेद्य असणार आहे गुलगुले, गोड भजी आणि मालपुवा. या दिवसाचा मंत्र जो आहे तर तो असा आहे, ओम देवी कुष्मांडाये नमहा, ओम देवी कुष्मांडाये नमहा किंवा या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मा कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचप्रमाणे या दिवशी मोगरा, जाई, जुई, भगवी फुले, अबोली, तेरडा, तिळाची फुले तर ही जी आहेत तर ती फुले आपण अर्पण करू शकतो. या फुलांची माळ जी आहे तर ती देवीला घालू शकतो. या दिवशी दुर्गा देवीच्या कुष्मांडा रूपाचे पूजन करावे.